सकाळी सकाळी आपण निघालोय इंडिपेंडन्स डे राईडसाठी. It's a culture which is growing. हो, ती यामाहा फेजर वन थाउजंड होती. Harley Davidson on a Harley Davidson branded हायलप की मा की नुसतेच रायडर. बघा समोर केवढे रायडर्स आहेत बघा. हा बघा बाजूला केवढा मस्त दिसतोय हा पॅच. हो, गणपती बाप्पा मोरया. तर कसं काय मंडळी, दिस is Hapus Bapus Akshay आणि मी स्वागत करतो तुमचं इंडिपेंडन्स डेच्या सकाळी सकाळी आपण निघालोय इंडिपेंडन्स डे राईडसाठी. तुम्हाला सर्वांना भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपण आज निघालोय सकाळी सकाळी राईडला आपल्या ग्रुप बरोबर. एव्हरी मंथ एक राईड करायची असा मी एक प्लॅन केलेला. सो त्यातल्या त्यात ह्या महिन्याची काइंड ऑफ ह्या महिन्याची ही राईड आज होणार आहे. तर पंधरा ऑगस्टला सगळ्यांना सुट्टी असते, सो आज हा प्लॅन ठरला आहे. तर आपली एकच दिवसाची आज राईड आहे, around four hundred plus kilometre something. आता आपण चाललोय कुठे हे तर तुम्हाला कॅप्शन वरनं कळलंच असेल. Total I guess two hundred and something किलोमीटर्सची ride आहे आणि आजच आपण नो स्टे जाऊन डायरेक्ट परत येणार आहे. सो अराउंड फोर हंड्रेड किलोमीटर्सची राईड असेल. बघूया आता काय मजा येते आणि कोण कोण लोक असणार आहेत आपल्याबरोबर. लास्ट राईडचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तो आत्ता बघा जाऊन. monsoon क्वेस्ट पार्ट वन आपण ऑलरेडी टाकलेला आहे आणि this is going to be the monsoon quest part two. बघा सगळे रायडर्स आज सायकल रायडर्स वगैरे सगळेजण निघालेले आहेत. इंडिपेंडन्स डे राईडला सगळेच निघतात. सो मजा येणार आहे. Let's go. अक्षय आणि भावेश आलेले आहेत. Happy independence day. एवढे रायडर दिसत आहेत आज, मजबूत गर्दी असणार आहे आज. <laughs> अरे चायला हे बघा, फुल फ्लॅट टायर वर चालवतो का. त्याला सांगितलं भाई टायर पंक्चर आहे जरा चेक कर. फुल फ्लॅट आहे रे टायर. असं कसं पूर्ण मागचा टायर फ्लॅट बसलाय तरी याला कळत कसं नाही चालवताना? मला तर कळतं लगेच, गाडीमध्ये लगेच फरक जाणवतो कुठला टायर पंक्चर झाला असेल तर. तो चपटा होता पार टायर, रिम घासत होती खाली. तर सकाळी सकाळी एवढं मस्त वाटतंय काय सांगू. काल ऑलमोस्ट दीडला वगैरे मी झोपलोय सगळं आवरून. म्हणजे हेच राईडचं काय काय प्रिपरेशन आणि थोडंफार काय घ्यायचं काय नाही, हेल्मेटचा कॅमेरा काढून ठेवलेला असो तो परत लावला. असं करत करत दीड तर वाजलेले मला, बट तरी पण एक्साइटमेंटमध्ये साडेपाचचा अलार्म लावलेला तर साडेपाचला उठलो. चार तासाच्या झोपेवर आलोय, खाल्लं नाहीये, भूक लागली आहे मजबूत, बट एक्साइटमेंट काय थांबत नाहीये. बाईक्स बघितले आता समोर, आता एवढे रायडर दिसत आहेत की काय सांगू, नुसते कोपऱ्या कोपऱ्यावर ग्रुप थांबलेत की चला आता आपली पब्लिक येईल आणि आपण जाऊया. मजा येणार आहे आज. पहिल्यांदा आपण चाललोय इंडिपेंडन्स डे राईडसाठी आपल्या स्वतःच्या बाईकवर. आपल्या बाईकचा पहिला इंडिपेंडन्स डे आहे. सो let's go, मजा येणार आहे. तुम्ही आता फक्त व्ह्यूज बघा एक एक सकाळ सकाळचे. हो गया ना? साडे तेरा लिटर. आता बघूया आज आपली राईड किती होते ते कळेल. तसं इकडे झालेत two zero two nine kilometres. Gaurav आलाय, संकेत आलाय, संकेतचा एक फ्रेंड पण आहे. मी पेट्रोल भरून घेतलंय. सात वाजलेत आता, सहाला निघायचं समजून आतापर्यंत आम्ही भेटतोच आहे अजून. काय आपल्याला राईड राईडच तर करायची अजून, काय करायचं आज. तसंही खूप रायडर आहेत रे. रायडर लोकांना आहे ना बस एक चान्स पाहिजे असतो, कधी सुट्टी मिळते, कधी ओकेजन येतंय काहीतरी. जसं की पंधरा ऑगस्ट हा एक तसाच प्रकार आहे. एवढे रायडर आज बाहेर पडलेत राईड करायला, एवढे की प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यावर एक एक माणूस कोणासाठी तरी उभा आहे, थांबलाय, वाट बघतोय असं दिसतोय. आणि मजा येते actually. It's a culture which is growing in India. खूप लेट झालंय बट आता मागच्या काही वर्षांच्या यूट्यूबच्या इन्फ्लुएन्समुळे आणि जे कोणी आधीपासून करत होते त्यांच्यामुळे पण आता खूप लोक रायडिंग करायला तयार झालेत. आणि काय बाईकशी त्याचा काही संबंध नाही, कुठलीही बाईक असो. आता आमच्याच ग्रुपमध्ये बघा, ह्या दोन अपाचे आहेत, एक जुनी आहे फोर व्ही, ही नवीन आहे एक आर टी आर. काय फरक नाही पडत भाई, बाईक कुठली पण असू दे, राईड करता आलं पाहिजे, बस झालं. तुम्ही किती कम्फर्टेबल आहात किंवा तुमचं टॉलरन्स लेवल काय आहे त्या बाईकवर, हे ह्याच्यावर डिपेंड करतं सगळं. जर तुम्ही करू शकता राईड तर मग करू शकता, काही टेन्शन नाही. सो इथे फायनली आता भेटलेले आहेत सगळे परत. मला ॲक्च्युली थोडी भीती वाटते कारण मी आता गाडी केली आहे फुल, त्यामुळे मी साईड स्टँड नाही लावू शकत असं मला वाटतंय. सो मी रिस्क नाही घेणार, गपचूप आपलं. अजून कोण नाही, एवढंच आहे. संकेत पण नाही, मला वाटलं संकेत येणार आहे. चालेल चला, let's go. आपले पंटर आज एवढेच आहेत, सहा लोक आपण चाललोय. चला मग सुरुवात करूया आपल्या राईडला. गणपती बाप्पा मोरया. ओके, सो मला वाटलेलं संकेत पण असेल आपला ग्रीन बेनालीवाला, बट संकेत नाही आहे कारण त्याला मुलगी झाली, जे तुम्ही आता लास्ट राईडच्या ब्लॉगमध्ये बघितलेलं, आपण त्याच्याच गावाला गेलेलो. हा ही बघा, ही ती बाईक आहे यामाहा फेजर, ओ ती यामाहा फेजर वन थाउजंड होती. एफ झी वन असते ना तशी Fazer one thousand, Fazer one म्हणजे बेसिकली. वाव, खूपच युनिक, पहिल्यांदा बघितली. निघालोय आपण आता पुण्याच्या दिशेने. पहिला आपण पनवेल जवळ ब्रेकफास्ट करू करायला थांबू. सो फर्स्ट स्टॉप आपला असेल पनवेल. अक्षय आहे तो लीड करतोय, त्यामुळे त्याला माहिती, त्यानेच रूट प्लॅन केलाय. सो आपण आपलं फक्त त्याच्याबरोबर जात राहायचं मागे मागे. बेसिकली आज पण चारशे किलोमीटर प्लसची राईड असणार आहे. सो थोडासा एन्ड्युरन्स टेस्ट पण होणार आहे परत एकदा. आ, तसं तर आपण या म्हणजे या बाईकवर first ride केलेली जी ती म्हणजे जी सगळ्यात मोठी राईड केलेली ती पण अराउंड फाय सिक्स्टी किलोमीटर्स मी माझ्या गावाला जाऊन आलेलो. अ, त्याची पण लिंक मी तुम्हाला इथे देईन, तर ती पण बघा. आणि ते पण एकाच दिवसात. सो आज त्याच्याहून कमीच आहे, बट स्टील थोडं एन्ड्युरन्ससाठी टेस्ट करण्यासाठी मध्ये मध्ये अशा राईड करणं इम्पॉर्टंट आहे. आपण आता खरंच प्रेप करतोय for the big ride in September. So म्हणून आम्ही ठरवलेलं की ॲटलिस्ट जायच्या आधी अ, एक एक दिवसाच्या एक वन डे स्टे वगैरे असं काय जेवढं जमेल तेवढ्या अ, थोड्या छोट्या छोट्या राईड करायच्या, सो that थोडा एन्ड्युरन्स टेस्ट होतो. कारण एकदम जेन्युअनली सांगू तर बॉडी काही आपली लगेच प्रिपेअर्ड नसते अशा गोष्टी करायला, लाईक पाच पाच सहा सहा दिवस राईड करत बसायला रोज पाचशे किलोमीटर. सो मध्ये मध्ये अशा राईड करणं खूप इम्पॉर्टंट आहे. मे बी पंधरा दिवसातनं एकदा जर जमलं तर वीकेंड्सना पंधरा दिवसातनं एकदा तरी एक राईड करायलाच पाहिजे. झेंड्यांची विक्री जोरदार चालू आहे. तुम्हाला सांगतो, हे जे रायडर लोक डिसिप्लिनमध्ये गप्पपणे एका स्पीडमध्ये एका कॉन्स्टंट टेम्पोमध्ये जात असतात आणि म्हणजे एवढी मजा येते ना या गोष्टीमध्ये, हे डिसिप्लिनने चालवायला गाडी, की लाईक मला आता असं वाटतं की लाईक टीनेज वयामध्ये जशा बाईक्स सगळेजण उडवतात बाईक्स, हॉंग हॉंग फुल एकदम, म्हणजे पोरींना इम्प्रेस करायला असो का काय आवाज करायचा असेल, कॉलेजच्या बाहेर हवा करायची असेल, ते चालवणं आणि हे चालवणं याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. आणि हे जे डिसिप्लिन आहे ना हे एवढं मस्त आहे आणि हे फॉलो करायला एवढं लोकांना मजा येते की चार गाड्या समोर दिसतात आपल्या, मस्त आरामात पॅरलल त्यांच्याबरोबर किंवा मागे मागे चालत राहायचं एका लिनियर वे मध्ये. स्पीड लिमिटचा काही अ, प्रश्न नाही आहे, कोणाला कुठे पुढे जायची हाव नाही आहे.
आरामात चालत राहायचं, निसर्गाचा आनंद घ्यायचा, राईडचा आनंद घ्यायचा, यामध्येच खरी मजा आहे. म्हणजे जागा आपण पोचतो ते तर झालंच, but Safar is important. सफर खूबसूरत है मंजिल से भी. तर आता आपण पनवेलमध्ये एका जागी थांबू खायला आणि त्याच्यानंतर आपला फेवरेट रोड थोड्याच वेळात चालू होईल. मुंबई पुणे, मुंबई लोणावळावाला जुना हायवे, तो न रोड आपण आधी पण गेलोय त्यावरनं बऱ्याच वेळा आणि माझा फेवरेट रोड आहे. तर रोडवर चालवण्याच्या काय म्हणतात अँटिसिपेशनमध्येच मला गुदगुल्या होत आहेत की वा आता आपण तिकडे जाणार आहे. एवढा बाप रोड आहे तो. हो, हे बघा, Harley Davidson on a Harley Davidson branded Hilux, खतरनाक. मे बी हार्लीची काही राईड बीड असेल त्याच्यासाठी हे लोक चाललेत. पण इथून आता बघा दिसतायत तुम्हाला काही, किती डोके दिसतायत बघा, हेल्मेट, किती हेल्मेट दिसतायत, बाप रे, की मा की नुसतेच रायडर. आता समोर एक ग्रुप चाललाय I guess, म्हणजे जेवढे लोकांची क्वांटिटी आहे ते बघून तरी मला वाटतंय की तो एकच ग्रुप आहे. पण बघा केवढे लोक आहेत, म्हणजे मला वाटतं पंचवीस तीस तीस चाळीस बाईक्स तरी असतील, अजून बरेच पुढे पण गेलेत. बट आता काय बघा ना, म्हणजे मजा अशी आहे की आपण पण ह्याच्यात ग्रुपमध्ये जॉईन होऊन राईड करायला चालू केलं तरी कोणाला काय फरक नाही पडणार आहे. करा जॉईन, चला जिथे ते चालले तिथे चला, काही फरक नाही पडत. रायडर्सची हीच चांगली गोष्ट आहे, जिथे कल्चर मिळेल तिथे कुठेही जॉईन होऊ शकतात. ते बघा पुढे बघा केवढे लोक आहेत, पूर्ण अख्खा रस्ता भरून फक्त रायडरच चाललेत. मोस्टली मला वाटतं royal enfield लोक जास्त आहेत. बाप रे केवढ्या बाईक्स आहेत रे बाबा, केवढ्या बाईक्स, खतरनाक का खतरनाक. आज लोक बाहेर येतात, एक नंबर मजा आली. आईला हे आवाज आता एवढा जास्त होता की इरिटेट नाही व्हायला लागला. अजून येतोय बघा तो कुठे अर्धा किलोमीटर पुढे गेला तरी. बघ तर किती वळवळतो रे बाबा, किती बाजूला काय भरलेत रे लोक, खतरनाक भरलेत. पण इथे सगळ्या टाईपचे बाईक्स आहेत, आरी, पल्सर, अव्हेंजर, हार्ली, सगळं सगळे आहे, ऑल इन्क्लुझिव्ह सगळे. बाय the way आपला रोड फायनली चालू झालेला आहे, सुंदर असा वळणांचा रोड.
आता हे टॅक्सीवाले वगैरे बाजूला आहेत, सगळे विचार करत असेल हे बाईकवाले नक्की चाललेत कुठे एवढे सगळे गँग करून. याच्या आधी गँग करून बाईकवाले बघितले असतील तर मूवीजमध्येच बघितले असतील. तर जोश बिश मूवीमध्ये नाही का सगळी गँग चालली, बायकर लोकांची गँग आहे, दुसऱ्या गँगला मारायला चाललेत. <laughs> गोरिल्ला बघितली मी राईडवर, मागून बघितलं असं वाटलं अरे himalayan. सरप्राइझिंगली आत्तापर्यंत एक पण नवीन himalayan नाही दिसली. एवढे बायकर्स दिसले मला, पण एक पण न्यू himalayan नाही दिसली. आम्ही दोघंच आहोत, मी आणि गौरव बस. बाकी आत्ता गोरिल्ला पहिल्यांदा दिसली म्हणून मी बघितलं तर ती गोरिल्ला आहे. मला आत्ता जाणवलं की आज आम्ही एकदम सिमेट्रीमध्ये चाललोय, म्हणजे दोन बेनेली, दोन himalayan, दोन अपाचे. काहीतरी टाइमपास खाऊन घेऊ आणि मग जाऊ पुढे. चालेल, मला काय प्रॉब्लेम नाही.
Excuse me bro, face shield कहाँ से लिया इसका?
ये कार्बन रेसिंग बैंगलोर से या.
बैंगलोर से है। वो चूतिया वो बेसिक वाला मॉडल चलाते रहता हूँ वो चूतिया।
<laughs> अच्छा हाँ, Online में carbon racing you can find it, there are two.
I also have the same bike, it's just ahead, but it's Bangalore. Online में मिलता है उसका।
हाँ हाँ, डायरेक्ट डिलीवरी है, मैंने भी वैसे ही किया है. कार्बन रेसिंग और एक इंस्केप ड्रीम्स करके दो है.
Inscape Dreams and Carbon Racing and same ये भी यहाँ से लिया क्या?
हाँ, ये दो अलग अलग है. इंस्केप ड्रीम्स नहीं, ये मैंने मैं एक्चुअली मैंने अ, ये कराया है, ट्यूबलेस कराया है एस डी टी से, एस डी टी से, S D T Madgaon में, सॉरी मड आइलैंड में, तो उधर से ही ये भी मैंने उधर से ही लगवाया था.
कहाँ से किया? H D. अच्छा, how much did it cost you for the tubeless?
So that was tubeless is eight thousand, this was two thousand, so ten thousand उनके पास.
Almost हो जाएगा। And face shield?
हाँ, इसका two thousand three hundred something है with shipping.
Okay, thanks buddy.
Welcome, bye. पहिली एक himalayan बघितली आत्ता मी फर्स्ट, आणि त्या himalayan वाला दादा तोच माझ्याशीच येऊन बोलत होता. त्याने बोलतो विंडशील्ड कुठून घेतली, मी आपलं ते फालतू पहिल्या बेसिक विंडशील्डवर चालव विंडशील्डवर चालवतोय, जरा आपल्याला चांगली वाली पाहिजे. तर मी त्याला जरा सांगितलं दोन ऑप्शन आहेत असे असे. थोडासा थंडावा हवेमध्ये जाणवतोय, फक्त हे ऊन जरा गेलं असतं तर मजा आली असती यार. ढगामागे जाऊ दे फक्त सूर्य, मजाच येईल. बघा समोर केवढे रायडर्स आहेत बघा, एक नंबर मजा आली. अजून काय पाहिजे भावांनो रायडर लोकांना? बस एक एक चांगली बाईक, असे सुंदर रस्ते बिना उन्हाचे, आजूबाजूने हिरवळ आणि बरोबर बाईक चालवणारे अजून पाच मित्र, बस. मागे एक लाइटिंगची दुकान येते, मला दाखवतो आता तुम्हाला. ह्याच्यात दिसतंय का बघा, मिरर मध्ये बघा, मिरर मध्ये लाइटिंगची दुकान दिसते काय? फुल झगामगा, फ्लॅशर बिशर चालू आहेत. मला वाटतं एफ झी आहे. <laughs> G T with single sided exhaust, आवाजवाला exhaust. Okay, so ह्यांचा ग्रुप चाललाय राईटला. आता आपण आपली कल्टी मारू, कारण आपण तर त्यांच्याबरोबर नाही आहे. ये होईना बात. मस्त, आता इथे खाऊन घेऊ काहीतरी. Finally तोंड दाखवायची वेळ आलेली आहे. आम्ही थांबलेलो, पहिला ब्रेक घेतलेला आपला नाश्ता करायला. सो इथे थांबलेलो, एक मिसळ खाल्ली, चहा वगैरे घेतला. आणि आपला लाईनअप बघा आता. गौरवची गाडी आहे, आपली गाडी आहे, मागे दोन बेनेली आणि दोन Apache. Welcome back to my channel म्हणतात सगळे. चला आता आपण निघतो इकडनं. आता हा एक ब्रेक झालेला आहे. अं, ह्याच्यानंतर आम्ही आता लोणावळ्यामध्ये नाही थांबणार मोस्टली, डायरेक्ट आता पुण्याच्या पुढे जाऊनच थांबू, कारण आपल्याला जायचं आहे नेकलेस पॉईंटपर्यंत, which is around around दोनशे किलोमीटर, दोनशेच्या थोडा आत असेल इथून पुढे, अं, एक दीडशेच्या समथिंग असेल. सो आता जास्त टाइमपास नाही करायचा, डायरेक्ट कल्टी मारायची इकडनं. चला निघूया. नदी मस्त भरून वाहते. Scam petrol pump is here. पुन्हा एकदा आपल्या ब्रिजवर लोणावळ्याच्या गाडी आलेली आहे. बघा खतरनाक जत्रा आज या रोडवर. पाणी पिण्यासाठी आपल्या इथे काय हा तळेगावचा टोल नाका, म्हणजे तळेगावचा सिमिलर जो आहे वरसोली टोल नाका. आता इथून पुढे आपला पुण्यापर्यंतचा प्रवास चालू. एवढे सगळे म्हणजे चांगले रायडर आणि स- रस्त्यात भेटले, पण तेवढेच आहेत ना असे असे नग भेटलेत ना आज रस्त्यात मध्ये मध्ये. माझा कॅमेरा बंद होता म्हणून, पण मध्येच कपल होतं एक, लांबून दिसतोय तुम्ही येतोय आणि सगळे स्पीडमध्ये आहेत, तरी अचानक माझ्या आणि समोरच्या रायडरच्या मध्येच हात टाकून असा चालायला लागला. आणि इकडे बघतच नाहीये रायडरकडे, तो सरळ बघतोय आणि चा- हात दाखवून फक्त सरळ सरळ चालत सुटलाय. आणि मी इथे ऐंशीच्या स्पीडवर, आणि मी क- थांबवायला लागली, म्हणजे ऑब्व्हियसली स्लो करून थांबवायला लागली ऑलमोस्ट गाडी. चालायला म्हटलं काय यार तुमचं हे चांगलं आहे, हात दाखवावर चला.
नंतर एक बाईकवाला राईट इन्कमिंग लेनमधनं लेनचा पण त्या साईडला होता, तिकडनं अचानक गोल फिरून मध्येच असा सरळ ह्या लेनमध्ये आला आणि आडवा होता माझ्या समोर लिटरली. आता हे समोर दिसतोय ना, हा बावेस दिसतोय ना, तेवढ्या लेनपर्यंत आडवा होता माझ्या समोर आणि मी होतो ऐंशीच्या स्पीडला. कसं म्हणजे लोकांनी असे न बघावेत ना रस्त्यामध्ये, कळत नाही बाबा, मुश्किल असतं. त्यामा त्यामुळे सगळेच रस्त्यावर हुशार नसतात. चालणारे असो, बाईकवाले असो, ट्रकवाले, गाडीवाले, काय नाही काय सगळेच काही ना काही कुठे ना कुठे प्रॉब्लेम करू शकतात. सो केअरफुल राईड करणं खूप इम्पॉर्टंट. वाव, आता हा बघा बाजूला केवढा मस्त दिसतोय हा पॅच, पूर्ण हिरवळ आणि मागे डोंगरावर डोंगरावर पवनचक्क्या आहेत. हा एडीबी बाईक्सचा खूप काय माहिती अंडररेटेड फायदा आहे हा, की तुम्ही उभं राहून गाडी चालवू शकता. पाठ दुखायला लागली काय, ढुंगण दुखायला लागलं, उभे राहा, स्ट्रेट रोड दिसतोय, स्ट्रेट पॅच, मस्त उभं राहून गाड्या चालवत राहा, काही टेन्शन नाही. थोड्या वेळ जरा बॉडीला पण स्ट्रेच व्हायचा चान्स मिळतो. हेच नॉर्मल कम्प्युटर बाईक्समध्ये जर आता जशी ही अपाचे होती त्याच्यामध्ये हे सगळं नाही जमत ना करायला, त्यांना एक स्टिफ पोझिशनवर राहायला लागतं, नाही तर मग असं पाय खाली सोडून थोडे स्ट्रेच करायला लागतात. पण ह्याच्यात हे चांगलं आहे बघा, आता माझे हात पूर्णपणे एकदम कम्फर्टेबल आहे. मी लिटरली मी या पोझिशनमध्ये गिअर पण बदलू शकतो आणि ब्रेक्स वगैरे सगळं नॉर्मली वापरू शकतो. टोलच्या आधी एवढं ट्रॅफिक लागलेलं आणि धूळ मरणाची. आता तर अकरा वाजलेत तर गरम पण व्हायला लागलं मजबूत, ऊनच चालू झालं, फुल क्लिअर स्काय, इथे पाऊस नाही काय नाही. आपला एन एच फॉर्टी एटचा टोल आहे, खेड शिवापूरचा टोल. अरे बाबा हे काय चालू आहे, स्टँड स्टील ट्रॅफिक आहे इकडे हायवेला. काय रस्त्याचं काम चालू आहे का काय तरी माहिती नाही, बट एवढं ट्रॅफिक, सगळे गावाला चालले का काय? बऱ्याच टाइम नंतर आत्ता खूप मोठा ट्रॅफिकचा पॅच होता मध्ये रस्ता आणि तो जस्ट संपला आणि आम्ही एका कोपऱ्यात पहिल्याच पेट्रोल पंपवर थांबलो. जरा सुसू ब्रेक and पेट्रोल ब्रेक, दोघांना पेट्रोल पण भरायचं होतं. सो आता एक ब्रेक घ्यायला थांबलोय. मॅकडॉनल्डमध्ये ब्रेक घेण्यात आलेला आहे आणि इकडे अजून एका दादाची himalayan आहे, लोडेड एकदम. हां, इथे घ्यायचा लेफ्ट, ह्या ब्रिज खालनं आपल्याला ह्याला जायचं आहे, राईटला जायचं आहे. सो तुम्हाला कधी यायचं असेल तर लक्षात ठेवा, कापूरहोळ आल्यानंतर ब्रिज येतो तो घेऊ नका, लेफ्टला सर्व्हिस रोडला येऊन ब्रिज खालून असा राईट मारा. आता इथून पुढे आपल्याला फक्त किती दाखवतोय? पाच पॉईंट तीन kilometre, five point three kilometre, which is around ten minutes आपल्या पॉईंटपर्यंत पोहोचेपर्यंत. काय निसर्ग आहे बघा तुम्ही आजूबाजूला. इथे बाजूला बघा, ही नदी आहे खाली आणि त्याचा काय व्ह्यू येत होता. ओ हो हो, ब्रिज आला. ब्रिजवरनं बघूया. ही खाली राईटला नदी आहे, पण किती मस्त वाटतंय, हिरवळ सगळीकडे. थोडंसं ऊन आहे म्हणून बाकी काय नाही, नाही तर त्याच्यामुळे जरा एक्सपोजर जास्त वाटतंय. बट इथे जर थोडा थंडावा आणि ऊन नसतं ना तर काय एक नंबर फील आला असता. हे बघा, ओ हो हो, वाव. हे बघा सुंदर बघा, तो तो रस्ता होता तिकडनं आपण आलो आणि इकडनं मस्त नदी, सगळी हिरवीगार झाडी, मस्त एकदम मस्त. वाव, कुठली नदी आहे ही ह्याचा तर काय आयडिया नाही आहे, बट जे काय आहे ते सुंदर आहे. आपली फोटोग्राफी चालू आहे. समोर सगळ्यांच्या बाईक्स. या साईडला नीट नाही फोटो म्हणून गाड्या फिरून तिकडे लावल्या. आता तिकडच्या साईडचा फोटो घेऊया एक. <laughs>
म्हणजे पुस्तकच खोललं याने डायरेक्ट.
कासुर्डी गावातून, हे आपण कासुर्डी गावातून आता पुढे चाललोय. कासुर्डीचं दत्त मंदिर होतं आणि ती ब्रिज होता तो नदीवाला. आता इथून पुढे फक्त पाच एक किलोमीटरच आहे. I guess पोचलेलो आहे. हाच आहे I guess necklace point, Grampanchayat Ingavali. Damn आहे छोटासाच, बट व्ह्यू खूपच बाप आहे. हो वाह, काय व्ह्यू आहे, दिसतंय full sea. Necklace point I guess Nira नदीवर आहे हा. आणि इथे तुम्ही बघाल तर इथे तुम्हाला एक धरण दिसेल. हे आहे भाटघर धरण. तो त्या धरणावरनं फ्लडगेट सोडल्यामुळे हे पाणी असं जे इथे तुम्हाला दिसतंय ते इथून जात आहे. I guess पाणी जास्त सोडलं तर हा एरिया अजून जास्त कव्हर पण होत असावा. बट सुंदर आहे, सुंदर निसर्गाचा नेकलेस, नॅचरल नेकलेस तयार झालेला आहे. आणि असा पॉईंट ॲक्च्युली अजून इंडियामध्ये एक दोन जागी आहे. तर मला मी आधी कुठेतरी Instagram वगैरे कुठेतरी बघितलेलं, बट तेव्हा असं वाटलेलं की हे आपल्याकडे नव्हतं, अजून एका कुठेतरी होतं, बट हे आपल्याकडे सगळ्यात क्लोजेस्ट आहे. जर तुम्हाला कधी यायचं असेल तर व्हिजिट करा. पुण्यावरनं साताऱ्याला जाताना मध्येच लागतं, हार्डली ट्वेंटी मिनिट्सचा रस्ता आहे, आत यायचा आणि जायचं. आता आम्ही प्लॅन करतोय तिथे भाटघर धरणावर पण एक राऊंड मारून येऊ जर वेळ मिळाला तर आणि रस्ता असेल तर. So let's go.